की जय.
सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबा,
पाद बाबा महाराज की जय. रामदास बाबा महाराज की
महाराज की जय.
अवधूत चिंतन
जय.
श्री
श्री गुरुदेव दत्त, गोपाल कृष्ण भगवान.
गुरुदेव दत्त कृष्ण भगवान की जय.
जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्य मनधुतले, आत्मस्वरूपी घातले हरोनिया.
गुरु आत्मस्वरूपी
अध्याय पाचवा आणि पाचवा अध्यायातला सातवा श्लोक आणि सातव्या श्लोकची 34वी ओळ. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सज्जनो, आपण इथपर्यंत आलात, ज्यांच्यामुळं परिवाराशी गाठभेट झाली, आमचे वरिष्ठ गुरुबांधव सुदामभाऊ भोईर, सुदामभाऊ लक्ष्मण भोईर यांच्या निवृत्त सेवानिवृत्तीच्या निमित्तानं भोईर परिवार, गुरुवर्य श्री नारायण महाराज भोईर, लक्ष्मीताई महाराज भोईर, गुरुवर्य अरविंद महाराज भोईर, अनिताताई भोईर, गुरुवर्य चिंतामण महाराज भोईर, सौलीलाताई भोईर, मुलं चेतन महाराज भोईर, राजेश्वर महाराज भोईर, चंदन महाराज, लखन महाराज भोईर, अच्युत महाराज भोईर, श्याम महाराज भोईर, मुली व जावई हरिभक्तीपरायण श्री रेश्माताई तुकाराम केने, हरिभक्तीपरायण श्री शैलजाताई गणेश म्हात्रे, हरिभक्तपरायण देवश्री आशिष गायकवाड, हरिभक्तपरायण श्री वीणाताई वैभव मडवी, हरिभक्तपरायण वैष्णवीताई कोणाल म्हात्रे. संपूर्ण भोईर परिवार, त्यांचे मुली आणि जावई, सद्गुरू सच्चिदानंद ब्रह्मलीन श्रीपाबाबा चव्हाण या कल्पवृक्षाची छत्रछाया परिवाराला लाभली. आणि परिवाराला लाभल्यानंतर तुमचं आपलं आगमन या ठिकाणी झालं. अगोदर सर्व संतांना, गुरुबांधवांना, भगिनींना शिरसाष्टांग दंडवत. सेवेची उतराई व्हावी म्हणून निवडून घेतलेली ओवी, अध्याय 5वा आणि 5व्या अध्यायातला 7वा श्लोक आणि 7व्या श्लोकची 34 ओवी. जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्यानं मन धुतले, आत्मस्वरूपी घातले हरोनिया. बाबा नेहमी म्हणायचे, जिवाजीराव पंत, तुम्हा आपल्याला सगळ्यांना भ्रांत झाली. कुठली? मी देह, एक नंबरची भ्रांत. मी देह, मी करता, मी भोगता, मी कोणी एक माणूस. प्रत्येक जीवाला ही भ्रांत झाली. जर पूर्वसंचित बोलत तर सुकृत चांगलं असेल जीवनामध्ये, खऱ्या संताची गाठभेट होईल. आणि जर खऱ्या संताची गाठभेट झाली, तर अगोदर जीवाला त्याच्या गावाची ओळख करून देतात. जिवाजीराव पंत आला शिकोटोनी बा, जा शिकोण्या रे ठाया, घरदार तुझे नोहे, अवघी लटकीच माया, सावध होई बापा, काळ लागला से मापा. जिवाजीराव पंत आया कहाँ से, जाना कहाँ है, आखिर कहाँ मुकाम, बंदे कर ले बंदगी, करने की के काम. ज्या कामासाठी आला ना भाऊराजा, तेवढंच काम करा. वंदनाताई तू जागेवर राहा, म्हणजे आम्ही सगळे जागेवर. तू जागेवर राहा, आम्ही सगळे जागेवर. बाबांनी आम्हाला आमची ओळख करून दिली, तू जागेवर राहा. आणि आज 98% हाच प्रॉब्लेम आहे. ऐकणाऱ्यांपेक्षा सांगणारे सामान्य गोष्ट नाही. म्हणून सावध करतात. आपण जिथून आलो, कुठून आलो, निर्गुण निराकार दादा मावर माझे गाव, शकून सांगा वया आले यमाई माझे नाव. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव. आमच्या मुक्ताताई चांगदेवांना सुंदर सांगतात, चांगदेवाला सांगतात, चांगदेवा अरे 12-12 वर्ष डोळे झाकतो राजा, 12 वर्ष डोळे झाकून नेमकं पाहतो तरी काय, करतो तरी काय? मेलेल्या माणसाला जिवंत उठवण्याची पावर तुझ्याकडे आली, पण स्वतःपासून गैरहजर, स्वतःपासून गैरहजर. जरा स्वतःला ओळख ना, कोण तुम्ही? माझ्या बाबांनी सांगितलं, भाऊ ताई ग, सोहम माझे नाव ब्रह्मपुरी आलो, जगी विस्तारलो माझा मीची, आ जगी विस्तारलो माझा मीची, कोण्या कारणासे येणे माझे झाले, माझे मी पाहिले निज रूप. भाऊ निर्गुण येणे अरे निराकार जाणे. ताई तुमच्या पुढे आली बाबा. निर्गुण येणे निराकार जाणे, सदा माझे राहणे निरंतर, निरंतर सदा माझे राहणे निरंतर. म्हणे मुक्ताबाई ऐक चांग देवा, प्रश्न फेडावा लवलाई, लवलाई प्रश्न फेडावा लवलाई. तुमचे आपले गुरुदेव मायेचे संत श्री बाबा. भाऊ या पृथ्वी मातेच्या उदरात जमिनीवर पाणी नाही अशी जागा रिकामी नाही, पाणी नाही अशी जागा रिकामी नाही. पण का दिसत नाही, का दिसत नाही? मटेरियल आडवं आलं आणि जोपर्यंत मटेरियल बाजूला होत नाही तोपर्यंत पाणी दिसणार. हा एक नंबरची भ्रांत मी देह. मटेरियल आडवं आलो राव, बाजूला होत नाही तोपर्यंत स्वतःच्या ओळख होणार नाही. बाजूला करा. 1890चा काळ आपल्या संप्रदायातील विदेही शांतामाई महाराज, विदेही शांतामाई महाराज 1890चा पर्वकाळ.
3.5 निंबोरा 7-8 किलोमीटर अंतर. बघा, सकायनंदांची भेट व्हावी, त्यांची कृपा व्हावी. वामन भाऊंना भेटलं, वामन भाऊंना सांगितलं, भाऊराजा बाबांना सांगा ना तेवढं उरकून द्यायला. म्हणलं सांगतो माई, काय काळजी करता, सांगतो माई, काय काळजी करता. पुण्याचा पर्वकाळ उदयाला आला. भाऊंनी हाक मारली, म्हणला माई या, बाबा आलेत. माईने साष्टांग नमस्कार केला, पाया पडल्यात. आणि पाया पडल्यानंतर भाऊंनी सांगितलं, माई तुमच्या चरणावर अंतकरणापासून शरण आले आहेत, तुम्ही त्यांचं उरकून द्या, त्यांचं उरकून द्या, त्यांचं उरकून द्या. माईला आस लागलेली आहे, त्यांचा परमार्थाचे चांगली श्रद्धा आहे, चांगला विश्वास आहे, त्यांना चांगली आवड आहे भक्तीची, त्यांना उरकून द्या. बाबा म्हणले बघू बघू, आता नको, आता नको, आता नको, पुढे बघू. पूर्वीचा काळ जुनाच काळ, जुना जमाना. त्यावेळेला माई कोपऱ्यात जाऊन बसल्या. काय कोण जाणे पश्चाताप झाला. गंगा जमुना पार डोळ्यात आल्या. पश्चाताप झाला, कोण जाणे का नाकारलं असेल बाबांनी, का नाही का म्हटलं असेल, काय झालं असेल नेमकं. माईला पश्चाताप झाला राव. गंगा गेली सिंधू पासी, त्याने अवेरिले तिसी, तरी ते सांगावे कोणाला, ऐसे बोले बा विठ्ठला. जळकोपे जळ चरा, माता अवेरिले कुरा, ऐसे सांगावे कोणाला, ऐसे बोले बा विठ्ठला. कोणाला सांगायला जाऊ? जनी मने शरण आले, अवेरिता ब्रीद गेले. जर संतांना नाकारलं, जगून काही उपयोग नाही.
बाबांनी भाव ओळखला, जवळ आलेत. माई शांत व्हा, डोळे उघडा बरं. डोळ्यातले अश्रू पुसले, डोक्यावरून हात फिरवला. अगं तायडे तसं नसतं, तू शांत हो, जरा शांत हो. वामना वामना आबाळ भरून आलं, हा तू आण बरं माळ पटकन, तांब्या भरून आण, ज्ञानेश्वरी आण, तुळशीचं पान आण. आणि माईला सुपूर्द केलं. काना वच माईंचा जन्म गुरुदेवाच्या मुखातून झाला बघा. दोघी हातानं कानाच्या जवळ मुख आणलं आणि कानात तुमचा अनुग्रह महामंत्र त्यांच्या कानात वदला. काना वचनाच्या भेटी सरिसाची पै किरटी वस्तू होऊनी उठी कौनू एक उजो. 1890 सालचा काळ आहे हा. शांतामाई महाराज विदेही, शांतामाई महाराज. आणि जशी का कृपा झाली गुरुदेवाची, माई अंतर्मुख झाल्या. अंतर्मुख झाल्यानंतर माईंला आतून अवस्था उफाळून आली. सद्भावे निज भजन करी, हृदयी प्रगटला श्रीहरी, तव या देहाचे चिन्हे बाहेरी, क्षणा माझरी पलटती, करिता अच्युत चिंतन, सप्रेम गहिवरे मन, अट्टासे रुदन करिता रुदन, या रुदना हा निवास वंदन ऊर्ध्वश्वासे, या रुदनास वैचिने नेटे पाठे, हसू लागती कळकळाटे. आम्ही गमत बघतो, आम्ही गमत बघतो ताई, त्या शांतामाई होत्या, आम्ही गमत बघतो. परिणाम होतो बरं, पण आज जाता यायला पाहिजे, आज जाता यायला पाहिजे. हो, या रुदनासवे चिन्हेटे पाटे, हसू लागली कडकडाटे, सुख उद्भवते गदगदोनी, ऐसा सात्विकाही आठा बावा, परस्परे करीतसे येवा, तेत ब्रह्मानंदाची आजीवा राणी व पावली. बाबांनी सांगितलं आता आपण एक आहोत आणि एक होण्याचा मार्ग बाबांनी तुमच्या आपल्या अनुभवाला आणून दिला.
हां, पाण्याची तहान पाहिल्यानंतर भागत नसते. वय माई, पाण्याची तहान भागवावी असं वाटत असेल तुला, काय करावं लागतं? प्यावं लागतं. बरं आहे मग. जेवणाची भूक भागावी तर असं वाटत असेल तर जेवण करावं लागतं. आत्मस्वरूपी घातले हारोनिया. हां, आमच्या माई उकडी आल्याशिवाय चहा देत नाही, उकडी आल्याशिवाय कालवण जेवण वाढत नाही, पापुडा आल्याशिवाय भाकरी वाढत नाही. हा जीवनातला अनुभव आहे राव, परिपक्वतेचा अनुभव आहे. ऐसा सात्विकाही आठा भावा, परस्परे करीत असे हेवा, तेत ब्रह्मानंदाची आज राणी व फावली. आजही हो, आजही आजही लेकरू रडलं म्हणजे आई ST स्टँडला असो, ते शेतात असो, गावाबाहेर असो की गावात घराच्या बाहेर भांडी कधी घासत असो, ST स्टँडला जरी असेल, रेल्वे स्टेशनला जरी असेल, लेकरू ऐकत नाही. अहो तिथंच ST railway स्टेशनला पत्रा आडवं लावते आणि लेकराला दूध पाजते. तिला आई म्हणतात. आई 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 व्हावं लागतं. आई बोलण्याचा विषय नाही. बोलण्याचा विषय नाहीये. आमच्या माई म्हणतात, बोलण्याने हरी गवसेना बापा, भाऊ बोलण्याने हरी गवसेना बापा, भक्तीची आमापा सापडेल, भक्तीची आमापा सापडेल. जवळजवळ 2000 अभंगाचा गाथा आहे माझ्या माईंचा. शाळेची पायरी बघितली नाही, क ख ग भ माझ्या माईला माहीत नाही.
तरी 2000 अभंगाचा गाथा आहे. भाऊ चुकू नका रे पंढरी, चुकू नका रे पंढरी, पहा सच्चिदानंद हरी, पहा सच्चिदानंद हरी, सच्चिदानंद हरी, अंगी ब्रह्म जागे करा, अंगी ब्रह्म जागे करा. पूजा पहा रुक्मणीच्या वरा, पहा रुक्मणीच्या वरा, रुक्मणीच्या वरा, अखंड चालू त्याचा ध्वनी, तेथे सुखाची खाणी, तेथे सुखाची खाणी. सकयाची संती म्हणे लक्ष लावा त्याच्या चरणी. बस बस हो. विश्वातली हवा, तुमच्यातली हवा आणि गावातली हवा एक का दोन? एक का दोन? एक का दोन? बर, एकच ना? वेळ झाली, मलाही कळतं. बाबाने तुम्हा आपल्या सगळ्यांना एक बनवलंय, सगळ्यांना एक बनवलं. भाऊराजा, आम्ही जवळजवळ कोणी धुळ्यापासून कोणी जळगावपासून भाऊंच्या प्रेमाला अनुमोदन देऊन तुमच्या सगळ्या पवित्र देववृंदांची, भक्तांची, सगळ्यांची गाठभेट झाली. खूप समाधान वाटलं. भाऊराजा, दोन शब्दात हृदयस्थान संत श्री बाबा, संत रामदास बाबा, सद्गुरुनाथ यांच्या चरणी अर्पण करते. सेवेला इथं पूर्णविराम. पुंडलिक वरदा विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद रामदास बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज की जय. सच्चिदानंद माने बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सच्चिदानंद धनराज बाबा महाराज की जय. सच्चिदानंद वलकंदे बाबा महाराज की जय. सब साधु संतन की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
धन्यवाद आई आणि बाबा. धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा क्षीण गेला मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो. आपण या ठिकाणी भोईर परिवाराला नवे नवे आमचा जो मंडळ आहे या मंडळाला विनंतीपूर्वक तुम्ही येऊन या ठिकाणी आम्हाला कृतकृत्य केल्याबद्दल भोईर परिवारातर्फे तसंच मंडळातर्फे आम्ही आपले आभारी आहोत. तसंच यानंतर आता 20 मिनिटामध्ये आपल्याला नाश्त्याची सोय केलेली आहे. ते नाश्ता पाणी फराळ झाल्यानंतर लागलीच कीर्तनाला सुरुवात होणार आहे. 7:30 ते 9:30 या वेळेमध्ये हरिभक्तपरायण गुरुमाऊली गुरुवर्य धनराजजी बाबा पाटील मुक्काम कोळपिंपरी यांची या ठिकाणी हरिकीर्तन सेवा संपन्न होणार आहे. ज्यांना कोणाला पाय मोकळे करायचे आहेत थोडा 20 मिनिटासाठी तुम्हाला वेळ देण्यात आलेला आहे आणि फराळ किंवा नाश्ता जो आहे तो सर्वांनी त्या ठिकाणी काउंटर लागलेला आहे, बसल्या जागी तुम्हाला नाश्ता पाणी येणार आहे. तर तो झाल्यानंतर या ठिकाणी हरिकीर्तन सेवा सुरुवात होणार आहे. हां.